सॉरी सॉरी, पाहिलं नाही, पाहिलं नाही.
आणि असं केल्यावर मग पाणी पाणी जरा तिकडे घ्या दादा.
हे तर हात माझा आमिर.
घ्या, समजून घ्या.
आपण काही झाकत नाही, फक्त लोकांना बसायला वगैरे हे स्टोन मध्येच करायचं. समोरच्या वॉल वगैरे पण घेतलं सर. पीडब्ल्यूडी कंप्लीट झाले आपलं ते सेपरेट सेपरेट डिझाईन आपण नावाच्या मागे
ती त्यांची प्रेरणा घेऊन लोकांनी त्यांचे काम ते म्हणजे काम एक मा स्वतःचं एक दिशा ठरवली. व्हिएतनाममध्ये सुद्धा त्या काळात सुद्धा तेव्हा होचिमिन नावाचे ते तिथले राष्ट्र अध्यक्ष होते, त्यांनी सुद्धा त्यांच्याकडनं प्रेरणा घेतली. असे अनेक उदाहरणे आहेत. आणि आज साडेतीनशे वर्ष होत असताना छत्रपती शिवाजी महाराज या संपूर्ण सातारा शहरामध्ये, राजधानी साताऱ्यामध्ये एक भव्य दिव्य स्मारक व्हावं म्हणून आम्ही अनेक वर्षापासून संपूर्ण त्याच्या हे म्हणजे त्याच्या ते मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केले. त्यातनं आज जवळपास एक सुशोभीकरणाचं काम जे आहे ते साधारण एक पाच सहा महिन्यात, दोन महिन्यात ते पूर्ण होईल. पण सगळ्यात महत्त्वाचं काय, या शिव शिवजयंतीला आज जवळपास शंभर फुटी शंभर फुटी भगवा ध्वज या ठिकाणी आपण लावणार आहोत. आणि एक प्रकारचं अनेकांचं जे स्वप्न होतं ते साकार होणार आहे. कारण की आज ह्याच जल ह्याच भूमीमध्ये, राजधानी साताऱ्यामध्ये आज त्यांचं जर आपण थोडं भव्य दिवस स्मारक उभं केलं नाही तर मग आपण निष्फळ ठरू. त्याचबरोबर हा संपूर्ण आता जे महाराजांचा आपण पुतळा पा-, पाहताय त्याची हाईटसुद्धा आपण वाढवणार आहोत. त्याचबरोबर संपूर्ण अ, अजून काय? तर जवळपास सोळा कोटी आपण खर्च करतोय. तर आठ कोटीचा आता खर्च झाले, अजून आठ कोटी यांचं काम पूर्ण जाणार आहे. आणि ह्या शिवजयंतीला सकाळी जवळपास साडेसहा पावणे सातला आपण मोठ्या प्रमाणावरती महाराजांचा जयंतीनिमित्त त्यांना स्मरण करून भव्य दिव्य असं आपण अ, अभिषेक करणार आहोत. मी प्रामाणिकपणे सर्व शिवभक्तांना सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आपण उपस्थित राहावं. जिल्हा प्रशासन असणार आहे, मग अ, जे काय म्हणजे सलामी देण्याचा कार्यक्रम होणार, पोलीस बँड असणार आहे, कारण की आणि त्याचबरोबर हे संपूर्ण कार्यक्रम हा अ, श्रीमंत दमयंतीराजे भोसलेंच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. कारण की मी या ठिकाणी उपस्थित राहू शकणार नाही, कारण की आग्र्याला फार मोठा कार्यक्रम असणार आहे. त्यामुळे त्यां-, त्यांच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी नक्षत्र ग्रुप असेल, वेगवेगळे संघटना असतील, विश्व हिंदू परिषद, अनेक जे सगळे भ-, भक्त जन आहेत या संपूर्ण आणि या संपूर्ण यांच्या अध्यक्षतेखाली संपूर्ण हा कार्यक्रम होणार आहे. त्याचबरोबर मगाशी आम्ही पुष्प, पुष्पवृष्टी ज्याला म्हणतो आपण हेलिकॉप्टरच्या माध्यमातून आपण करणार आहोत. फक्त आता विजिबिलिटी किती मिळते ते आम्हाला त्या दिवशी कळेल, पण ते सुद्धा करणार आहोत. जास्तीत जास्त लोकांनी अभिषेकाला, महाअभिषेकाला उपस्थित राहावं एवढी हात जोडून म्हणण्यापेक्षा आपल्या सगळ्यांचं कर्तव्य समजून प्रत्येकाने या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं हे आवाहन या ठिकाणी करतो.
महाराज.